शून्य. नाही नाही, हा पहिला समोरचा शून्य अंश, बरोबर. ते रेखावृत्त सुरू झाली आता इथून. किती रेखावृत्त काढले आपण इकडे?
जा मग.
अर्ध्या गोलपर्यंत किती रेखावृत्त काढणार आहात? एकशे ऐंशी रेखावृत्त.
पुढे काय पुढे काय बघा.
या शून्याच्या बरोबर मागे येणारा रेखावृत्त किती अंशाचा आहे?
हो माका
किती अंशाचा आहे?
पुढे पुढे काय?
एकशे ऐंशी. मग हा पूर्व गोलार्धामध्ये रेखावृत्त किती झाली?
आता
हे पूर्व गोलार्धामध्ये फक्त हा इथून सुरू झाला आणि तो पाठीमागे गेलाय ना, म्हणजे अर्धाच गोल झाला. किती किती झाली ती? हा, किती झाली? एकशे ऐंशी. आता पूर्व गोलार्धामध्ये किती झालेली आहे? एकशे ऐंशी झाली.
दुसरा अभि आता
आता ते एकशे ऐंशी पासून पुन्हा अर्ध्या गोलापर्यंत या बाजूला पण आहेत ना हो, या बाजूला पण रेखावृत्त आहेत ना, आहेत ना, नाही येणार, येणार आहेत ना या बाजूला पण.
अठ्ठेचाळीस.
ही किती आहे? पुन्हा एकशे ऐंशी. मग या पश्चिम याच्यामध्ये एकशे ऐंशी रेखावृत्त आणि पूर्व याच्यामध्ये किती आहेत?
ये ना. ए छत्तीस छत्तीस छत्तीस.
आणि
एकशे ऐंशी. एकूण रेखावृत्त किती झाली?
हो परत होम मध्ये होम मध्ये जा.
एकूण रेखावृत्त किती झाली आहेत?
ह्याच्यात जा ह्याच्यात ह्याच्यात जा.
रेखावृत्त किती झाले आहेत? तीनशे साठ झाले.
चॉईस कर, चॉईस कर.
लक्षात आलं का?
हो.
तीनशे साठ रेखावृत्त झालेली आहे, बरोबर. हे तीनशे साठ रेखावृत्त काय करायचे लक्षात घ्या.
एरियल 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 मारू.
पूर्व गोलार्धात असणारी एकशे ऐंशी आणि पश्चिम गोलार्धात असणारी एकशे ऐंशी. लक्षात आलं? मग काय सांगितली होती?
झाला मा.
अक्षवृत्त होती, आडवी होती.
नाही, यो यो.
उत्तर गोलार्धामध्ये नव्वद, दक्षिण गोलार्धामध्ये नव्वद. एकूण किती अक्षवृत्त?
मोबाईल.
एकशे ऐंशी. आणि रेखावृत्त किती आहे?
घरचं प्रोजेक्ट झालं.
तीनशे साठ. पूर्व गोलार्धामध्ये किती? एकशे ऐंशी. आणि पश्चिम गोलार्धामध्ये किती? एकशे ऐंशी.
तर आपलं नाव घालता.
लक्षात आलं? आणि कशाला केलेलं असतंय? फक्त प्रत्येक देशाचं स्थान समजण्यासाठी, आपण प्रत्यक्षरित्या कुठे आहोत हे समजण्यासाठी. अशा रेषा कुठेही उपलब्ध नाही प्रत्यक्ष जमिनीवरती, बरोबर. फक्त नकाशा काढत असताना, नकाशा बनवत असताना किंवा आपलं स्थान निश्चित करत असताना त्या अक्षवृत्त आणि रेखावृत्ताचा काय होत असतं, आपल्याला उपयोग होत असतो. लक्षात ठेवायचं. स्टॉप करा.